नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी Kishor Karsekar, Students Helpline Center मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत एफ सी व्हेरिफिकेशन कन्फर्मेशन झालं आहे किंवा नाहीये हे आपण कशा प्रकारे ओळखू शकतो किंवा याच्या काय एकंदरीत स्टेप आहे याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. पाहिलं असता आज आपली डेट या ठिकाणी एक्सटेंड होऊन अकरा जुलै पर्यंत या ठिकाणी झाली आहे. या अगोदरच हा व्हिडिओ यायला हवा होता, पण काही वेळेअभावी हा व्हिडिओ देणं शक्य झालं नाही. पण जेही आपले पेड काउन्सिलिंगचे विद्यार्थी, त्या पेड काउन्सिलिंगच्या विद्यार्थ्यांना वेळोवेळी या सर्व गोष्टीची अपडेटेड माहिती या ठिकाणी आपल्या ग्रुपवर आपण अवेलेबल करून दिली आहे. पण काही ठिकाणी असं जाणवलं, बऱ्याच विद्यार्थी ज्यावेळेस फोन येत आहेत, काही विद्यार्थी ज्यावेळेस ऑफिसला व्हिजिट करतात, या विद्यार्थ्यांनी फक्त ऍप्लिकेशन फॉर्म भरला आहे आणि आपल्याकडे काही डॉक्युमेंटची पूर्तता नाहीये किंवा आपल्याकडे काही डॉक्युमेंट सध्या अवेलेबल नाहीयेत, या अनुषंगाने विद्यार्थ्यांनी फक्त फॉर्म फिल केला आहे, ना त्याचं ऑनलाईन व्हेरिफिकेशन केलं नाही त्याचं ऑफलाईन व्हेरिफिकेशन केलं आहे. तर या सर्व विद्यार्थ्यांना आणि आपल्या विद्यार्थ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून मला एक सांगायचं आहे की ज्याही वेळेस आपण इंजिनिअरिंगचा रजिस्ट्रेशन फॉर्म भरतो, हा फॉर्म भरणे म्हणजे आपण इंजिनिअरिंग प्रोसेसमध्ये आलो असा या ठिकाणी आपण ग्राह्य धरणं चुकीचं आहे. ज्या वेळेस आपण ऑनलाईन ऍप्लिकेशन फॉर्म भरू, भरल्यानंतर जेही आपल्याकडे दोन स्क्रुटिनी मोड आहेत, एक आहे आपलं फिजिकल व्हेरिफिकेशन, दुसरं आहे आपलं ऑनलाईन व्हेरिफिकेशन. या दोन्ही मोड बद्दल मी तुम्हाला या ठिकाणी माहिती देणार. फर्स्ट जे काही आपलं फिजिकल व्हेरिफिकेशन आहे, या फिजिकल व्हेरिफिकेशन मध्ये जर आपण पाहिलं असता तर बेसिकली या व्हेरिफिकेशन मध्ये विद्यार्थ्यांना जेही आहे, लक्षात घ्या, आपण जोही फॉर्म भरला आहे या फॉर्मची आपल्याला एकंदरीत पूर्ण प्रिंट काढायची आहे. प्रिंट काढल्यानंतर जेही आपल्याला step by step documents mention केलेत या सर्व डॉक्युमेंट्सचा एक ओरिजिनल बंच आणि या ओरिजिनल डॉक्युमेंटचे दोन झेरॉक्स बंच आपल्याला करायचं आहे. आणि सर्व बंच करून आपल्याला आपण जे काही या ठिकाणी एफ सी अलाउड केली आहे किंवा आपण एफ सी सिलेक्ट केली आहे या पर्टिक्युलर एफ सी सेंटरवरती जायचं आहे. आपल्या डॉक्युमेंटची पूर्ण पडताळणी करून घ्यायची आहे आणि मगच या ठिकाणी आपल्याला एफ सी पडताळणी झाल्यानंतर आपल्याला हा स्टॅम्प देतं आणि स्टॅम्प दिल्यानंतर यामध्ये कमेंट्स मध्ये येतं verified, your application form is verified successfully या ठिकाणी आपल्याला कमेंट्स मध्ये दिसून येतं. ज्या वेळेस हा स्टेप मध्ये आपल्याला दिसून येईल, एक तर आपलं कन्फर्म व्हेरीफाईड आणि दुसरा गोष्ट आहे एफ सी चा स्टॅम्प, या दोन गोष्टी ज्यावेळेस आपल्याला प्रिंट वरती दिसून येतील त्याच वेळेस आपलं एफ सी व्हेरिफिकेशन झालं असं ग्राह्य धरणं गरजेचं आहे. आणि ज्या विद्यार्थ्याचं F C verification successfully complete आहे असेच विद्यार्थी पुढील प्रवेश प्रक्रियेसाठी पात्र राहणार आहेत. म्हणजे जीही आपली पहिली यादी लागेल प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट, याच्यामध्ये या विद्यार्थ्याचं नाव दिसणार आहे.
फायनल मेरिट लिस्ट मध्ये दिसणार आहे आणि सोबतच हेच विद्यार्थी पुढे कॅप राऊंड साठी इलिजिबल राहणार आहेत. यदा कदाचित आपण फक्त फॉर्म भरलाय पण व्हेरिफिकेशन केलं नसेल तर आपण या प्रोसेससाठी पात्र राहणार नाहीयेत. नेक्स्ट आहे की बरेच असे विद्यार्थ्यांनी ऑनलाईन व्हेरिफिकेशन केलं आहे. जर आपण ऑनलाईन व्हेरिफिकेशन केलं असेल तर आपल्याला वेळोवेळी आपला ऍप्लिकेशन I D आणि पासवर्ड टाकून चेक करायचं आहे की आपला फॉर्म या ठिकाणी सक्सेसफुल व्हेरीफाईड झालाय किंवा या ठिकाणी जे काही मेसेज दिसत आहेत यामध्ये काही डिस्क्रिप्शनची मेन्शन झाली आहे का हे आपल्याला पाहायचं आहे. आणि जर आपल्या फॉर्म मध्ये your application form is verified and confirmed, जे काही आपलं स्क्रुटिनी सेंटर दिलंय, स्क्रुटिनी सेंटर आणि कुठल्या डेला या ठिकाणी व्हेरीफाय झालं असं ज्यावेळेस ग्रीन मध्ये मेसेज येईल त्याच वेळेस आपलं या ठिकाणी ऑनलाईन व्हेरिफिकेशन सक्सेसफुल कन्सिडर करायचं आहे. अथवा या ठिकाणी total required documents nine, total required documents upload nine आणि total required document to uploaded zero या ठिकाणी ज्यावेळेस अशा क्लिअर ग्रीन मध्ये स्टेप्स येतील त्यावेळेस आपलं व्हेरिफिकेशन सक्सेसफुल झालं असं कन्सिडर करायचं आहे. नेक्स्ट, जेही विद्यार्थी ऑनलाईन मध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांना महत्वाचं आहे की जर आपण ऑनलाईन व्हेरिफिकेशन केलं असेल तर आपल्या स्क्रीनवरती ज्या स्टेप्स दिसत आहेत या ऑल स्टेप्स आपल्याला ग्रीन मध्ये दिसायला पाहिजे. यामध्ये जे आपल्याला शेवटची स्टेप आहे ते कदाचित जर आपलं ऑनलाईन व्हेरिफिकेशन सक्सेसफुल झालं नसेल तर आपल्याला रेड मध्ये दिसेल आणि जर कन्फर्मेशन झालं असेल तर आपल्याला हे स्टेप सुद्धा ग्रीन मध्ये दिसत असते. त्यामुळे या सर्व गोष्टी व्यवस्थित पाहायचं आहे. आणि महत्वाची स्टेप आहे यामध्ये, भलेही आपलं ऑनलाईन व्हेरिफिकेशन असेल अथवा ऑफलाईन व्हेरिफिकेशन असेल, या दोन्ही विद्यार्थ्यांना आपल्या लॉग इन मध्ये या प्रकारे ऑप्शन दिसतील आणि यामध्ये अक्नॉलेजमेंट बाय व्हर्जन वाईज, मग तो भले विद्यार्थी ऑनलाईन माध्यमातून असेल अथवा ऑफलाईन माध्यमातून असेल, जर या विद्यार्थ्याची अक्नॉलेजमेंट प्रिंट जनरेट होत असेल तरच तो विद्यार्थी या ठिकाणी या प्रोसेसमध्ये पात्र झाला असं आपण ग्राह्य धरू शकतो. म्हणजे स्टेप सांगत आहे की आपल्याला स्टॅम्प असावा, आपला स्टेप सर्व ग्रीन असाव्या आणि या दोन्ही ऑनलाईन असो अथवा ऑफलाईन असो या दोन्ही विद्यार्थ्यांसाठी आपली जी अक्नॉलेजमेंट प्रिंट आहे हे आपली या ठिकाणी जनरेट झालेली असावी. या आपले जर सर्व स्टेप्स कंप्लीट असतील तर आपलं सक्सेसफुली या स्टेपमध्ये या इंजिनिअरिंग प्रोसेसमध्ये रजिस्ट्रेशन झालं असं आपण ग्राह्य धरायला हरकत नाही. ठीक आहे, तर आपण अशीच माहिती पुढील व्हिडिओ मध्ये पण घेऊया.